Audio Jungle. Audio Jungle.
सुरळीत पाणी पुरवठ्यासाठी मैंदर्गीकरांची नगरपरिषदेवर धडक मोर्चा. अक्कलकोट तालुक्यातील मैंदर्गीत सुरळीतपणे पाणी पुरवठा होत नसल्याने नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत नगरपरिषदेवर धडक मोर्चा काढून कर निरीक्षक भागवत पवार यांना निवेदन दिले. मैंदर्गी गावात सध्या कृत्रिम पाणी टंचाई निर्माण झाली आहे. मुबलक पाणी असून देखील प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे येथील नागरिकांना तीव्र पाणी टंचाई भेडसावत आहे. यामुळे येथील नागरिक तीव्र संताप व्यक्त करत नगर परिषदेवर बेधडक मोर्चा काढून प्रशासनाचा तीव्र शब्दात निषेध नोंदवला. यावेळी उद्योजक नागन्ना दुर्गी, बसवराज गोब्बूर, नीलकंठ मेंथे, काशीनाथ जकापुरे, इस्माईल आळंद, परमेश्वर दुर्गी, कैलास भत्ता, राजकुमार अरेनवरू यांच्यासह बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. या दिलेल्या निवेदनाची वेळीच दखल घेतली नाही तर यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.